आषाढी एकादशी आहे आणि एसटी महामंडळाने पंढरपूरमध्ये वारकऱ्यांसाठी विशेष सेवा जी आहे ती नियोजित केलेली आहे. किती एसटीच्या फेऱ्या असतील आणि वारकऱ्यांसाठी कसं नियोजन असेल परत रिटर्न येण्यासाठी?
यावर्षी एसटी महामंडळानं वारकऱ्यांसाठी विशेष एसटी गाड्या सोडलेल्या आहेत. प्रामुख्यानं दरवर्षी आम्ही अंदाजे 5000 गाड्या सोडतो, परंतु यावर्षी 200 गाड्या वाढवलेल्या आहेत. 5200 गाड्या ही राज्यातील विविध कानाकोपऱ्यातून, म्हणजे मुंबईतून असू द्या, ठाणे असू द्या किंवा नाशिक, नागपूर, म्हणजे प्रत्येक शहरातून आम्ही जास्तीत जास्त गाड्या कशा पंढरपूरला पोहोचतील, अमरावती शहरातून सर्वात जास्त गाड्या आम्ही पाठवलेल्या आहेत. राज्यातील कानाकोपऱ्यातून भाविक जे आहेत, विठ्ठलाच्या दर्शनाला जे जाणारे आहेत, त्यांची कुठेही गैरसोय होऊ नये यासाठी एसटी महामंडळानं 5200 गाड्यांची व्यवस्था केलेली आहे. त्या गाड्या व्यवस्थित वेळेवर पोहोचतील आणि प्रामुख्यानं आम्ही आव्हान आपल्या माध्यमातून हे सुद्धा करणार आहोत की एसटीने गेल्यानंतर त्याच प्रवाशांनी एसटीने परत सुद्धा येणं गरजेचं आहे, कारण आमचं 3 डेपोमध्ये आम्ही सुविधा केलेली आहे. आमचे कंडक्टर ड्रायव्हर आहेत ते त्यांची राहण्याची सोय त्या ठिकाणी केलेली आहे, खाण्यापिण्याची सोय केलेली आहे. त्यामुळे जाताना सुद्धा वारकऱ्यांना जर 7 तारखेला परत जायचं असेल किंवा 6 तारखेला रात्री परत जायचं असेल तर एसटी महामंडळाच्या गाड्या आपल्यासाठी सेवेमध्ये आम्ही 5200 गाड्या ठेवलेल्या आहेत.
त्याचबरोबर एसटीचे जे वाहक आहेत, चालक आहेत, त्यांच्यासाठी देखील तुम्ही स्वतंत्र
त्यासोबतच आपण काही मेडिकल सुविधा दिल्या आहे सर?
नाही, ही वस्तुस्थिती आहे.
स्वखर्चाने काहीतरी.
वारकऱ्यांच्यासाठी राज्यातील अनेक दानशूर लोक, तसेच आमचे माजी मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जवळजवळ 3 ते 4 लोकांना जेवणाची व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी केलेली आहे. एसटी महामंडळाचे कर्मचारी जे ज्या ज्या ठिकाणी राहतात त्या तिन्ही डेपोमध्ये मी स्वतः माझ्या स्वखर्चानं जवळजवळ 15 ते 20 हजार आमचे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी 3 दिवस जेवणाची व्यवस्था, दोन्ही वेळेस त्याचबरोबर नाश्ता, चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे आमच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा एक प्रकारचा उत्साह निर्माण झाला आहे की आपण जर वारकऱ्यांना सेवा देत असू तर आपल्याला सुद्धा पंढरीपुरामध्ये पांडुरंगाच्या माध्यमातून आपल्याला सुद्धा कुणीतरी जेवणा खाण्याची व्यवस्था करतो म्हणून, त्यामुळे आमचेही कर्मचारी खुश आहेत.
ज्या सुविधा आपण दिल्या आहेत त्याचबरोबर की आपण तिथे मेडिकल सुविधा वगैरे दिल्या आहे का?
सर, बाईक ॲप संदर्भात कुठल्याही बाईक ॲपला अद्याप परवानगी नाहीये. तुम्ही अधिकाऱ्यांना त्या संदर्भात माहिती विचारली होती, कुठलीही परवानगी नाही असं अधिकारी सांगतात.
नाही बघा, परवाच्या दिवशी एका आमदाराच्या माध्यमातून एक विधानसभेमध्ये लक्षवेधी येणार होती, त्यावर सही करण्यासाठी जेव्हा प्रस्ताव माझ्याकडे आला तेव्हाच मी आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की बाबा अद्यापर्यंत आपण परवानगी नसताना सुद्धा, दिलेली नसताना सुद्धा आणि ती आमची जी नियमावली आहे ती निश्चित झालेली नसताना सुद्धा काही ओला, उबर, रॅपिडो सारख्या बाईक या रस्त्यावर आलेल्या आहेत आणि त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की आपण तो ॲप ताबडतोब बंद केलेला आहे.
तुम्ही प्रत्यक्ष रियालिटी चेक केलाय.
मी फक्त एक माझ्या PA सांगितलं की बाबा कुठला ॲप बंद झालेला आहे की बघा, पण त्यापैकी ओला, उबर आणि रॅपिडोचे ॲप चालू होते. आम्ही रॅपिडोचे एक बाईक टॅक्सी बोलावली, त्यांनी 195 रुपये भाडं मागितलं, परंतु शेवटी राज्य शासनाची मंजुरी नसताना, आम्हाला तर मंजुरी द्यायचीच आहे, परंतु शेवटी नियमावली मंजूर करूनच त्याला मंजुरी आम्ही देणार आहोत, तोपर्यंत थांबणं गरजेचं होतं. ताबडतोब गैरमार्गानं किंवा गैरप्रकार खपवून घेतले जाणार नाही परिवहन मंत्री म्हणून. त्यामुळे रॅपिडोची जी बाईक टॅक्सी आम्ही पकडली होती. त्या माध्यमातून आम्ही त्याच दिवशी ओला, उबेर आणि रॅपिडो ह्या तिन्ही कंपन्यांवर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि सायबर क्राईमला सुद्धा त्याची तक्रार करून ॲप कसा लवकरात लवकर बंद होईल याची सुद्धा दक्षता घेण्याच्या सूचना कालच केलेल्या आहेत.
पण यावर अंबादास दानवे
पण खोटी माहिती देणाऱ्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा कारवाई होईल का?
नाही, 100% खोटी माहिती जे अधिकारी ज्यांनी दिली त्यांना मी खुलासा द्यायला सांगितलं आहे. सोमवारपर्यंत त्याचा खुलासा येतील, कारण शेवटी अधिकाऱ्यांनी दिलेली माहिती मंत्री हे सभागृहामध्ये देत असतात आणि सभागृहामध्ये आम्ही दिलेली माहिती ही खरी मानली जाते. जर अधिकाऱ्यांनी अशा प्रकारची खोटी माहिती दिली तर मंत्री खोटं बोलतात असं होईल. त्यामुळे त्या अधिकाऱ्यांनी खुलासा करावा असा सुद्धा मी सूचना केलेली आहे.
अंबादास दानवे असं बोलतायत की रॅपिडोची स्पॉन्सरशिप चालते, पण मग त्यावर पोट भरणारे का नाही?
नाही बघा, रॅपिडो असू द्या, ओला असू द्या किंवा उबेर असू द्या, स्पॉन्सरशिप दिली म्हणून काय कुठल्या गोविंदा किंवा गणेशोत्सव किंवा नवरात्रोत्सव अशा मंडळांना जर त्यांनी स्पॉन्सरशिप दिली म्हणजे काय राज्य परिवहन मंत्री किंवा आमचं महामंडळ किंवा आमचं डिपार्टमेंट त्यांनी विकत घेतलेले आहे का? असं मुळीच नाही. या काय एकाला स्पॉन्सरशिप दिली किंवा दुसऱ्याला स्पॉन्सरशिप दिली म्हणून बेकायदेशीररित्या त्यांनी कुठली कामं करावी बिलकुल खपवून घेतलं जाणार नाही. ह्यानंतर जर अशा बेकायदेशीर कृत्य ओला असू द्या, रॅपिड असू द्या किंवा उबर करत असेल तर त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल. काल आम्ही FIR दाखल केलाय, भविष्यामध्ये अन्य अजून कठोर आम्ही निर्णय घेऊ. आम्हाला ह्या ज्या सेवा आहे राज्यातील जनतेसाठी चालू करायचे आहे, परंतु सेवा चालू करत असताना नियमावलीच्या आधारेच त्यांना ती करावी लागेल. आमची जर नियमावली तुम्हाला मंजूर नसेल तर तुम्ही ती सेवा घेतली नाही किंवा त्यामध्ये सहभागी झाला नाही तरी चालेल, परंतु कारवाई मात्र ही होणार.
अनिल परबांनी काल एसटी महामंडळासंदर्भात अनेक आक्षेप जे आहेत ते घेताना पाहायला मिळाले. कुठेतरी व्यवस्थापकीय संचालक कुसेकर यांच्यावर देखील ते आरोप करताना दिसत आहेत. 1300 गाड्या.
बघा, विरोधी पक्षाचे सदस्य म्हणून आरोप हे सभागृहामध्ये होतच राहतात. शेवटी महामंडळ चालवत असताना मला सुद्धा माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन पुढे गाडा हाकायचा आहे. 10,000 कोटीपेक्षा जास्त तूट असलेल्या महामंडळाला जर पुढे न्यायचं असेल सगळ्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन जावं लागेल, परंतु ही मात्र वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. कुणी जर अधिकारी चुकीच्या पद्धतीनं करत असेल, गैरप्रकार करत असेल, भ्रष्टाचाराला वाव देत असेल तर अधिकाऱ्याला सुद्धा मी बक्ष देणार नाही, अशी भूमिका काल मी सभागृहामध्ये मांडलेली आहे. आणि अनिल परब यांनी सुद्धा माझी स्तुती करत असताना किंवा कौतुक करत असताना माझ्या उत्तरावर समाधान झालं असल्याचं त्यांनी सांगितलं.
सर, असे काही मेडिकल व्यवस्था वगैरे आपण ज्या गाड्या वगैरे काही अँब्युलन्स वगैरे आपण ठेवल्या आरोग्य विभागाच्या?
पूर्ण आरोग्य पूर्ण एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून आरोग्य व्यवस्था पूर्णतः सगळ्या वारकऱ्यांची करण्याची जबाबदारी ह्या शिंदे साहेबांनी स्वतःवर घेतलेली आहे. आरोग्यमंत्री आमचं जातीने त्या ठिकाणी आहेत आणि लक्ष ठेवून.
एका वारकऱ्याचा मृत्यू सुद्धा झालेला आहे.
सर, एक हिंदी सवाल है. पिछले कुछ दिनों से मराठी और हिंदी को लेकर विवाद जो है महाराष्ट्र में देखने को मिला. मीरा रोड में मराठी ना बोलने को लेकर पिटाई की गई. अब इस भाषा विवाद को धार्मिक एंगल देने की कोशिश की जा रही है.
देखिए, मैं हिंदू हूँ, इसका मुझे सार्थ अभिमान है. मैं मराठी हूँ, इसका मुझे बहुत ही अभिमान है. मगर ये मुंबई शहरों जैसे, MMR क्षेत्र जैसे शहर इलाकों में या शहरों में अगर कभी हिंदुत्ववादी भूमिका लेके गलत तरीके से लोग अपनी राजनीतिक जो भूमिका है वो निभाते रहेंगे, या कोई लोग मराठी अमराठी वाद निर्माण करके महानगर पालिका के इलेक्शन के दौरान अगर ये भूमिका अपनी डिक्लेयर करते रहेंगे तो वो गलत है. देखिए, 20 साल से वही मीरा भाईंदर से मैं लोक प्रतिनिधि के तौर पे चुन के आया हूँ. मेरे मीरा भाईंदर शहर में 70% जो लोग हैं ये हिंदी भाषिक है. फिर भी pratap sarnaik नाम का एक मराठी विधायक उस पर एक बार, दो बार, तीन बार नहीं बल्कि चौथे बार, वो भी 1,08,000 वोटों से ज़्यादा मतों से अगर जीत के आता है तो हिंदी भाषी का भी प्रेम मराठी भाषिकों के ऊपर रहता है. मुझे अभिमान है, मैं मराठी हूँ. मैं मेरे दोस्तों को, मेरे कार्यकर्ताओं को कहता हूँ कि आप हिंदी में नहीं बल्कि मराठी में बात कीजिए, क्योंकि आप कहते हो मराठी हमारी माँ है और उत्तर प्रदेश हमारी मौसी है, गुजरात हमारी मौसी है, तो इस माँ के प्रति प्यार व्यक्त करने के लिए मराठी में आपको सीखना पड़ेगा, मराठी आपको आत्मसात करना पड़ेगा और मराठी में आपको बातें करना पड़ेगा. वो हमारे साथ मराठी में बात करते हैं, तो ये ऐसा नहीं है. कोई अगर सोचता था हिंदी भाषी तो pratap sarnaik को पहले 4 बार जिता के ही नहीं देते थे, क्योंकि मराठी भाषिक विधायक है, क्यों हम वोट दे. ऐसे ऐसे नहीं होता है. देखिए, शहर का वातावरण जो है बहुत ही अच्छा है, निर्मल है. पिछले कई महीने पहले मुसलमान और हिंदुओं का कैसे वाद विवाद हो, इसकी तरफ कुछ लोगों ने ध्यान दिया. आज मराठी अमराठी को लेके शहर का वातावरण विचलित करने का काम कुछ लोग अगर कर रहे हैं, एक गुंडागर्दी pratap sarnaik सहन नहीं करेगा. जो लोग उधर गए थे, साथ साथ लोग अगर एक व्यापारी को मारते हैं, वो मराठी का मुद्दा नहीं है. मराठी का मुद्दा तो उन्होंने दूसरा किया है, मगर वो कुछ खंडनी वसूल करने गए थे क्या, आर्थिक उसमें लाभ होने की उनको शंका व्यक्त कर दी है वो व्यापारियों ने, वो भी देखना चाहिए, पुलिस ने कार्रवाई करनी चाहिए. और अगर ऐसा गुंडागर्दी करके कोई अगर शहर का वातावरण खिलाफ अच्छा बेकार करता रहेगा तो pratap sarnaik व्यापारियों के साथ कायम रहेगा.
भाषा विवाद को धार्मिक एंगल देना कहाँ तक सही मानते हैं?
सर, रैपिडो के बारे में बाइट दे.
नहीं, बिल्कुल सही नहीं है.
नितेश राणे ने कहा है कि अगर आपको मराठी बोलवानी है तो बैल बाजार और भिवंडी में जाके बुलवाइए।
देखिए, पिछले 35 साल से, पिछले 35 सालों से मैं अलग अलग, देखिए, ठाणे कॉरपोरेशन ने नगर सेवक के रूप में 15 साल काम किया, 20 साल में विधायक के तौर पे काम कर रहे हैं. हम हर भाषा को लेके इस महाराष्ट्र में आगे बढ़ते हैं. मराठी भाषा का हमें अभिमान है. आपको शायद जानकारी नहीं होगी, मगर संयुक्त महाराष्ट्र का जो लड़ा हो गया था, उस लड़े में मेरे पिताजी भी शामिल थे. जो दैनिक मराठा न्यूज़पेपर था आचार्य अत्रे का, उस आचार्य अत्रे जी के पेपर में मेरे पिताजी काम किया करते थे उपसंपादक के तौर पे. तो ऐसे घराने से मैं हूँ और इस तरह से अगर कोई लोक प्रतिनिधि अलग अलग भाषा विवाद करता रहेगा तो वो गलत है. चाहे हिंदू मुस्लिम हो, चाहे मराठी अमराठी वाद हो, वो निर्माण होना नहीं चाहिए, वो करना नहीं चाहिए. इलेक्शन के दौरान ऐसे मुद्दे तो उठते ही रहते हैं, मगर शहर का वातावरण जो भी खराब करता रहेगा उसके खिलाफ pratap sarnaik रास्ते पे उतरेगा.
सर, हिंदी में जरा रैपिडो के बारे में बाइट दीजिए.
रैपिडो 2 दिन पहले हमने जब भी लक्षवेधी हमारी आई थी एक विधायक की, तो उस दौरान बातें की, रैपिडो हो, ओला हो या उबेर हो, ये जो संस्था को काम दिया गया है, हम ई बाइक की पॉलिसी लेके आ रहे हैं और इस पॉलिसी के माध्यम से हम अलग अलग संस्था को आह्वान कर रहे हैं कि आप उसमें शामिल हो जाओ, मगर हमारी जो नियमावली है वो निश्चित होकर उनके साथ एग्रीमेंट किए बगैर अगर कोई इनलीगल तरीके से, गैर कानूनी तरीके से अगर रैपिडो जैसी संस्था, ओला जैसी संस्था या उबेर जैसी संस्था अगर बाइक चलाती रहेगी तो उसके ऊपर कार्रवाई की जाएगी. मुझे हमारे अधिकारियों ने कहा था कि हमने उनका जो ऐप है वो बंद कर दिया, मगर ऐप खुला था. मैंने खुद मेरे पीए के माध्यम से रैपिडो बाइक मंगाई थी, 195 रुपये उसका भाड़ा उसने आके हमसे मांगा, तो ये गलत है. इस तरीके से अगर झूठी न्यूज़ अगर देते रहेंगे, झूठी जानकारी अगर हमारे अधिकारी देते रहेंगे, वो भी गलत है. मैंने अधिकारियों को उसके बारे में खुलासा मांगा है. अगर ओला हो, उबेर हो या रैपिडो हो, सबके ऊपर कानूनी कार्रवाई हमने करने को आदेश दे दिया है. कल एफआईआर भी दाखिल हो गया और भविष्य में और भी अगर इस तरह से वो गलत काम करेंगे तो उनके ऊपर कार्रवाई कठोर होगी.
ऑपरेशन सिंदूर के बाद ऑपरेशन सिंदूर.